दोन दिवस झाले मी शेण आणून ठेवलं होतं सारवायला, पण पावसामुळे मला काही सारवायला जमत नव्हतं. रोज संध्याकाळी नाही तर सकाळी, रोज सकाळी नाही तर संध्याकाळी पाऊस यायचा. आणि आज चांगलं ऊन पडलं होतं म्हणून मी आज लगेचच म्हटलं सारून घ्यावं, म्हणून मी हे पटापटा सारवायलाच काढलं. आणि चहा पाणी झालं आणि लगेचच म्हटलं आपलं शेण खालवा आणि घ्या सारून, म्हणजे आज तरी वाळून जाईल. तर आज काही वा पाऊस येण्यासारखं दिसत नव्हतं म्हणून मी घेतलं सारून, पण थोड्याच वेळात इतकं आभाळ भरलं. हे पहा आभाळ, सगळा अंधार अंधार झाला होता. सकाळी का संध्याकाळी समजतच नव्हतं काही. तर मी कामाच्या गडबडीतूनही तुम्हाला व्हिडिओ काढला. सकाळची लाईटच बंद करायची राहिली होती. एवढं आभाळ दिसत होतं ना काळं काळं, का फार भीती वाटत होती त्याची. सकाळी का संध्याकाळी काही समजतच नव्हतं. आता हा पावसाळा किती दिवस आहे काही समजेना. दिवाळी झाली, पंधरा दिवस होऊन गेले, तरीसुद्धा पाऊस येतोयच येतोयच रोजच. आता मग हा पावसाळा आहे का हिवाळा कधी लागणार आहे काय समजेना. आता ही आमच्या पाठीमागं, घराच्या पाठीमागं वाडा बसलाय बकरावाल्यांचा. ही माझी मैत्रीणच आहे बरं का. तर यांची तर बिचाऱ्यांची इतकी परवड, यांचे हाल. हे सगळेजण पळत होते इकडून तिकडे ती ताडपत्री धरायला, बकरं ओरडत होती मोठ्या मोठ्यानी. यांचे लय हाल, आपल्यापेक्षा यांचे लय हाल. हे सगळेजण इथं हे का ताडपत्री एवढी उडत होती ना का बास रे बास. मलाच भीती वाटली, म्हणलं बाई यांचं काय खरं नाही. तर दुपारी माझी मैत्रीण माझ्याकडे आल्यावर मला असं कळलं का रात्रीच त्यांच्या वाड्यावर वाघ आला होता आणि वाघाने ना त्यांची एक बकरीच मारली. म्हणजे अजून मरली नाही ती बकरी, पण त्या वाघाने तिला चांगली गळ्याला जखम केली म्हणून असं त्यांनी मला सकाळी सांगितलं. तर मी आता थोड्या वेळाने काय केलं, धुणं आणि भांडी माझी वाट पाहत होते, त्यामुळे मी पाऊस येण्याच्या आधी म्हटलं आपलं धुणं आणि भांडी पटकनी आवरून घ्यावं म्हणून मी गेले तिकडं, कारण मला अजून स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. तर मी हे धुणे आणि भांडे आवरून घेतले माझे, तोपर्यंत काही पाऊस आला नाही आणि पाऊस थोड्या वेळाने येणारच होता. हे काय असा पाऊस आला, इतकं पावसाने भीती वाट दाखवायला दाखवली का लय पाऊस येईन लय पाऊस येईन, आणि थोड्या वेळाने झाली अशी रिमझिम रिमझिम. थोड्या वेळाने मी गेले स्वयंपाकाला. स्वयंपाक करायचा होता अजून मला भाकरी वाटाण्याचे, रात्री मी वाटाणे भिजायला घातले होते, ते वाटाणे शिजायला ठेवले होते. आता मला इथून पुढे वाटाण्याचं कालवण आणि भाकरी करायचे आहेत. पोरं गेले सकाळी शेडमध्ये, तर थोड्या वेळाने मी स्वयंपाक करणार आहे. तर मी पाऊस यायच्या आधी माझे धुणं भांडे आवरले आणि पहिली घरात येऊन बसले, नको भिजायला म्हणून. तर आपलं बायकांचं कसं आहे ना, काहीही हो, पाऊस येऊ नाही तर वारा येऊ, काही हो, आपल्याला काही काम चुकत नाही. आपलं बिनपगारी आणि फुलं अधिकारी चालूच आहे. तर थोड्या वेळाने सोनू आला घरी. सोनू आला, मम्मी स्वयंपाक काय केलाय? तर मी म्हटलं केलाय बाबा, थांब जराशी.
मी भाकरी करून ठेवल्यात. आता हे मी वाटण काढणार आहे आणि झालं माझं स्वयंपाकही सुरुवात होणार आहे. थांब जराशी म्हटलं, मला थोडा व्हिडिओ काढू दे. सोनूला काही मी व्हिडिओमध्ये घेत नाही, कारण त्याला लई लाज वाटते. तो म्हणतो मग तू तुझं चालू दे, मला नको घेऊ. मोनू पण येत नाही आणि त्याच्यामुळं मी काही दोघांनाही दाखवत नाही आणि माझं माझं एकटीचं चा चालू असते. मला एडिट करून सोनूच देतो. हा इथं आमचा मन्या, मन्याला काय भेटतं काय माहिती त्या जाळीमध्ये आणि त्या झाडांमध्ये, सारखा त्या झाडांमध्ये जातो आणि काहीतरी ओढीत राहतो. मग त्याला काय मिळतं आहे काय माहिती. थोड्या वेळाने हा ट्रॅक्टर आला होता मका न्यायला. आमची मका आम्ही विकून टाकली, झालेली का कापून झालेली. तर ही मकावाले मोठ्या मोठ्याने गाणे लावतात वाघाच्या भीतीमुळं. बिबटे असतात त्याच्यामुळं हे घाबरतात आणि ते पण मोठ्या मोठ्याने ते डी जे लावतात, त्याच्यामुळे टॅक.